नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण नवरात्र विशेष अगदी घरातील उपलब्ध साहित्यात तयार होणारे पनीर पराठे कसे बनवायचे ते बघणार आहोत. उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर हा एक उत्तम पर्याय आहे. अतिशय झटपट होणारी रेसिपी आहे. चला रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये चार हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरे घ्यायचा आहे. पाणी न टाकता याचं वाटण बनवायचं आहे. वाटण रेडी झालं आहे. आता एक बाउल घेतला आहे, यावर मीडियम होलची एक किसणी घ्यायची आणि शंभर ग्रॅम पनीर आपल्याला किसून घ्यायचं आहे. तर पराठे करताना शक्यतो पनीर किसूनच घ्या, म्हणजे ते एकसारखं पिठामध्ये मिळून येतं आणि आपले पराठे व्यवस्थित लाटले जातात. आता या ठिकाणी मी तयार केलेला ठेचा टाकून घेणार आहे. या ठेच्यामध्ये जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर, पुदिन्याची पानं किंवा कढीपत्ता खात असाल तर आवर्जून टाका, त्याने अजूनच छान चव येते याची. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आणि ते याला मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे. आता इथे राजगिऱ्याचं पीठ होतं तर एक कप मी राजगिऱ्याचं पीठ घेतलं आहे. आवश्यकतेनुसार पीठ टाकायचं आहे आणि याचा सॉफ्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. राजगिऱ्याचं पीठ नसेल तर तुम्ही साबुदाण्याचं पीठ, भगरीचं पीठ किंवा मग शिंगाड्याचं पीठसुद्धा वापरू शकतात. थोडंसं वरतून पाणी लावून मी याचा सॉफ्ट असा गोळा मळून घेतला आहे. खूप जास्त पाण्याचा वापर करू नका, नाही तर पिठाची क्वांटिटी जास्त होते आणि पनीर कमी पडतं, मग पराठे एवढे चविष्ट लागत नाही. आता याच्यातले छोटे छोटे गोळे घेऊन घ्यायचे आहे आणि राजगिऱ्याचं पीठ लावून मी याला लाटून घेणार आहे. बारीक पातळ असा याचा पराठा लाटून घ्यायचा आहे. आता याच्या कडा अशा फाटलेल्या आहेत, त्यामुळे मी एक कडा असलेली अशी ताटली घेतली आहे, त्याने याला आकार देऊन घेणार आहे. असे छोटे छोटे आपल्याला पराठे तयार करायचे आहे. मीडियम फ्लेमवर मी इथे लोखंडाचा तवा गरम करून घेतला आहे. आधी थोडंसं साजूक तूप लावून घेतलं आणि दोघंही साईडने अगदी खरपूस होईपर्यंत मीडियम फ्लेमवर हे पराठे छान शेकून घ्यायचं आहे. साजूक तूप किंवा मग तेल लावून तुम्ही हे पराठे शेकले तरीही चालेल. अशा प्रकारे सर्व पराठे या ठिकाणी तयार करून घ्यायचे आहे. याआधीसुद्धा नऊ दिवस टिकणारे साबुदाणा वडे कसे बनवायचे ते दाखवलं आहे. उपवासाची बर्फीसुद्धा मी आपल्या चॅनलवर अपलोड केली आहे, ती जाऊन तुम्ही चेक करा. पराठे रेडी झाले आहे. आता चटणीसाठी मिक्सरच्या भांड्यात अर्धा कप शेंगदाणे, दोन हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा साखर, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर अर्धा इंच आल्याचा तुकडा टाकायचा. कोथिंबीर, पुदिन्याची पानं किंवा कढीपत्ता तुम्ही उपवासाला खात असाल तर नक्की टाका, चटणी अजूनच चविष्ट लागते. थोडीशी चटणी फिरवून घ्यायची एकदा मिक्सरवर, मग अर्धा कप इतकी दही टाकून आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी टाकून ही चटणी तयार करायची आहे. मी ही चटणी अशीच सर्व करणार आहे. हवं तर तुम्ही हिला जिऱ्याचा तडका देऊन सर्व करू शकता. तुम्हाला कितपत घट्ट पातळ हवी त्यानुसार तुम्ही ही चटणी तयार करू शकता. तर या ठिकाणी सर्व गरमागरम मस्त खमंग असे पराठे रेडी झालेले आहे. त्यासोबत मी चटणी आणि दही सर्व केलेली आहे. तुम्हीसुद्धा करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.